तिला सत्यशोधक समाजाची स्थापना करणारे महात्मा फुलेंबद्दल जाणून घेऊया. तर महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 1827 मध्ये पुणे या ठिकाणी झाला होता आणि यांचं मूळ आडनाव होतं गोरे. आता यांचे जे वडील आजोबा होते ते फुलांचा व्यापार करायचे, त्यामुळे यांचं आडनाव पुढे जाऊन काय पडलं? फुले हे आडनाव पडलं. आता आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने सर्वात महत्वाचं काय आहे, तर ते आहे यांचं कार्य. तर आता आपण यांचे जे महत्वाचे कार्य आहे त्यांचा अभ्यास करू. तर 1848 मध्ये यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती आणि ती पुण्यामध्ये केलेली आपल्याला दिसते. आता यानंतर 1852 मध्ये यांनी अस्पृश्यांच्या मुलांसाठी सुद्धा शाळा सुरू केली होती. याचबरोबर 1855 मध्ये यांनी देशातील पहिली रात्रशाळा सुरू केली होती. त्याचबरोबर 1863 मध्ये यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. यानंतर 1865 मध्ये यांनी न्हाव्यांचा संप घडवून आणला होता. जे केस कापतात ते न्हावी, त्यांचा संप त्यांनी घडवून आणला होता. कधी? 1865 मध्ये. आणि हा का घडून आणला? तर एखादी स्त्री जेव्हा विधवा व्हायची तेव्हा तिचे केस कापून तिला विद्रूप केलं जायचं आणि याला विरोध म्हणून महात्मा फुलेंनी 1865 मध्ये न्हाव्यांचा संप घडवून आणलेला आपल्याला दिसतो. आता पुढे जाऊन यांनी अस्पृश्यांसाठी 1868 मध्ये स्वतःच्या घरामधील जो पाण्याचा हौद होता तो खुला केला होता. आता पुढे जाऊन परत यांनी 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि या सत्यशोधक समाजाबद्दलच आपल्याला आता जाणून घ्यायचंय. पण त्याआधी थोड्या एक दोन गोष्टी अजून बघून घेऊ. तर महात्मा फुलेंची काही ओळखी आहेत ज्यांच्यावर प्रश्न विचारला जातो. तर महाराष्ट्राचा आद्य समाजसुधारक म्हणून महात्मा फुलेंना ओळखलं जातं. तर सुरुवातीला शाहू महाराजांनी महात्मा फुलेंना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून संबोधलं होतं. यानंतर सावरकरांनी महात्मा फुलेंना सामाजिक क्रांतिकारक म्हणून सुद्धा संबोधलेलं आहे. तर या तिन्ही गोष्टींवर प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे या फुल्यांच्या तिन्ही ओळखींवर प्रश्न विचारला आहे. अजून एक महत्वाची गोष्ट, महात्मा फुल्यांवर इंग्रजी लेखक थॉमस पेन यांच्या काही ग्रंथाचा प्रभाव होता. तर ते ग्रंथ कोणते आहे हे आपल्याला माहित असलं पाहिजे. तर राईट्स ऑफ मॅन, त्याचबरोबर जस्टिस अँड ह्युमॅनिटी आणि त्याचबरोबर एज ऑफ रिझन. तर या तीन ग्रंथांचा प्रभाव जो होता तो महात्मा फुलेंवर होता. आणि हे ग्रंथ कोणाचे आहे? तर इंग्रजी लेखक थॉमस पेन यांचे हे ग्रंथ आहे. आता आपण आपल्या टॉपिकवर येऊया. तर आता आपल्याला सत्यशोधक समाजाविषयी जाणून घ्यायचं आहे. तर याची स्थापना 1973 मध्ये झाली होती आणि याची स्थापना कुठे झाली होती? ऑब्व्हियसली पुण्यामध्ये झाली होती. तर यानंतर याच्या स्थापनेमागचा उद्देश काय होता? सत्यशोधक समाजाच्या स्थापनेमागचा उद्देश काय होता? तर शूद्रांना साक्षर करून, शूद्र जे लोक होते त्यांना साक्षर करून ब्राह्मण लोकांच्या सापळ्यातून सोडवणं हा याचा उद्देश होता. त्या काळी ब्राह्मण शूद्रांची खूप लूट करत असे, त्यामुळे त्यांच्या सापळ्यातून सोडवण्याचा काम कोणी केलं? तर सत्यशोधक समाजाने केलं होतं. आता यानंतर या सत्यशोधक समाजाचं एक ब्रीद वाक्य आहे, सर्व साक्षिक जगतपती त्यासी नकोच मध्यस्थी, हे याचं ब्रीदवाक्य आहे. कशाचं? सत्यशोधक समाजाचं. यानंतर समाजाचे कार्य दीनबंधू वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवले जात होते. यानंतर आपण सत्यशोधक समाजाच्या तत्वांचा अभ्यास करूया. तर याचे पहिले तत्व आहे, मनुष्य जातीने श्रेष्ठ नसून तो गुणाने श्रेष्ठ असतो. यानंतर पुढील तत्व आहे, कोणतेही ग्रंथ ईश्वराने निर्माण केलेले नाही. त्याचबरोबर पुढील तत्व आहे, ईश्वर भक्तीचा सर्वांना सारखाच अधिकार आहे. त्याचबरोबर पुढील तत्व असं आहे की ईश्वर भक्तीसाठी मध्यस्थाची गरज नाहीये. ईश्वराच्या भक्तीसाठी कोणत्या मध्यस्थाची गरज नाही. यानंतर याचं पुढील तत्व आहे की पुनर्जन्म, त्याचबरोबर कर्मकांडावर असे लोक विश्वास ठेवत असतात की जे अज्ञानी असतात. तर ही सत्यशोधक समाजाची तत्वे आहे. तर आता आपण सत्यशोधक समाजाबद्दल
They say you're only young once, young once, but we live for it, we die for it, we live for forever. They say you're only young once, young once, but we live.